Hi, welcome back to my channel Kapilasdiary. तर आज आहे Gauri पूजन आणि Gauri पूजनाच्या निमित्तानं आज घरोघरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. तर मी त्यासाठीच तयार झालेले आहे. तर कसा वाटला माझा लुक हा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी तिकडेच निघाले आहे हळदी कुंकवासाठी आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन केलेलं असणार आहे घरी प्रत्येकाच्या. तर ते मी या ब्लॉगमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करीन. तरी तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मी हळदी कुंकासाठी पहिल्यांदा वहिनींच्या घरी आले आणि छान असं सुंदर स्वीटचं असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं. गंगागौरींचं सजावट पण खूप सुंदर केली होती त्यांनी आणि मस्त प्रसन्न वाटत होतं. स्वीटचं आणि सिम्पलचं असं डेकोरेशन होतं. तर मी हळदी कुंकू दिलं गवर आणि गंगाला. तर छान मग चाललं होतं वहिनींचं काय काय सांगायचं, आमच्या वेळेला असं होतं, आमचं लग्न झालं त्यावेळेला तसं होतं. मग ज्याचं त्याचं ते एक्सपिरियन्स सांगत होता. त्याच्यानंतर मग माझं आणि तिथं असलेले अजून एक वहिनी होता त्यांच्याशी आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आमचा तिथे झाला. त्याच्यानंतर मग हळूहळू आम्हाला अजून पुढे पण जायचं होतं. मग जास्त वेळ तिथं आम्हाला नाही थांबता आलं. मग ते हाच असतो तो पानाचा विडा असतो जो हळदी कुंकवाच्या वेळेला गेल्यानंतर तो आपल्या हातात दिला जातो. तर हे सेकंड घर होतं जिथं आम्ही गेलो होतो आणि इथं पण छान अशी स्वीटची आणि सुंदर अशी मूर्ती होती गणेशाची. आणि त्याच्यानंतर इथे सुद्धा हळदी कुंकूचं देणं घेणं झालं आणि विडासुद्धा घेतला. त्याच्यानंतर हसत खेळ असं वातावरण होतं तिथं, छान वाटत होतं. सगळे नटून थटून मस्त असे छान दिसत होते आणि आनंद वाटला. आणि हे आहे आमच्या शिंगे काकूंचं घर जिथं आम्ही गेलो होतो आणि तर एकदमच मस्त असं डेकोरेशन केलं होतं.
मस्त डेकोरेशन केलंय, मस्त मस्त.
मला खूप आवडलं हे डेकोरेशन.
आरास खूप सुंदर केली आहे.
मस्त अशी आरास केली होती त्यांनी आणि वेगवेगळ्या प्रकारचे दागिने म्हणा किंवा तिथं शृंगाराचं जे साहित्य असतं ते साहित्य त्यांनी तिथं ठेवलं होतं आणि छान एकदम सुटसुटीत आणि छान असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं.
हा तू नाही केला का? नाही केला? मस्त मस्त छान झालं डेकोरेशन.
मला खूप आवडलं ते. तिथला हळदी कुंकवाचा कार्यक्रम होईपर्यंत आरती सुरू झाली होती आणि थोडीशी शेवटची आरती आम्हाला मिळाली फक्त. आणि खूप जण यावेळेला होती आरतीसाठी प्रेझेंट होती. मस्त अशी आरती झाली. तुम्ही बघू शकता किती सारी गर्दी होती, सगळेजण आले होते आणि मस्त वाटत होतं. आणि आरती झाल्यानंतर लगेचच खेळाचे कार्यक्रम सुरू होणार होते. आणि आरती झाल्यानंतर थोडासा जो प्रसादासाठीचा वेळ असतो, जेव्हा प्रसाद दिला जातो त्यावेळेला सगळेजण थांबले होते आणि विचारत होते कसं आहे तुझं सासर, काय चालू आहे वगैरे, या गप्पा टप्पा आमच्या चालल्या होत्या. ते झाल्यानंतर मग परत लगेचच थोड्या वेळानंतर आमचे गंगागौरीचे जे खेळ असतात ते सुरू झाले. मग परत एकदा ते वहिनींची आणि माझी फुगडी झाली. त्याच्यानंतर बाकीचे जे खेळ छिया फू म्हणा किंवा घोडा वगैरे जे काही असतं गेम्स ते वाले त्या सगळ्या खेळत होते. खूप एन्जॉय करतात. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एकदम हसू आणि एकदम स्मित, ते मस्त वाटत होतं, एकदम प्रसन्न होते सगळे. कारण म्हणजे त्यांना या वेळेचं किंवा ते एकदम भान विसरून आपलं फक्त तो वेळ जो असतो तो एन्जॉय करत राहतात. आणि त्याच्यानंतर परत आम्ही फेर धरला जो गाण्यांचा असतो आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला ती गाणी I think ऐकायला येत पण असतील. तर छान अशी गाणी होती. प्रत्येक वेळेला नवीन नवीन गाणी म्हणत होते काकू. एकही गाणं असं सारखं सारखं रिपीट नाही झालं. प्रत्येक दिवशी ते एकच गाणं म्हणजे तर समजा एखादं गाणं आहे आणि ते एकदा स्टार्टिंगला होतं, त्याच्यानंतर ती 10-12 गाणी जी असतात त्याच्यामध्ये ते कुठेही रिपीट व्हायचं नाही. असं हा डेलीचे वेगवेगळे वेगवेगळे सॉंग्स ते म्हणत होत्या. माहीत नाही त्यांच्याकडे किती साठा आहे एवढा गाण्यांचा. असंच वाटतं कधी कधी की लिहूनच ठेवावं. आणि हो, मी ते लिहून पण ठेवेन, कारण माहीत असणं गरजेचं आहे आपल्यालासुद्धा की असे मी पाठीमागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की अशा म्हणजे ज्यांना गाणी माहिती आहेत, ज्यांना माहीत आहे का कशा पद्धतीने हे केलं जातं, कसा फेर धरला जातो, कशी गाणी असतात, काय असतात, याचं ज्यांच्याकडे ज्ञान आहे ते आपल्याला घ्यायला काय हरकत आहे. तर ते आपण लिहून ठेवून, आपण पाठांतर करून किंवा लक्षात ठेवूनसुद्धा आपण ते पुढच्या पिढीला आपण सांगू शकतो की बाबा आमच्या वेळेला तर आम्ही असं खेळलो, तुम्ही पण थोडंफार खेळा, मज्जा येते. आणि खरंच खूप मज्जा येते. एक आपण ट्रॅडिशनल पद्धतीने जे आपण खेळ खेळतो त्याच्यामध्ये जे फुगडीचे खेळ असतात, झिम्माचे खेळ असतात, शियाफूवाले ते तो जो गेम असतो, हे सगळे खेळ खेळताना जी एक मज्जा येते ना ती वेगळीच असते. तर अशा पद्धतीने हे सगळे चालू होते आणि यावेळेला खूप साऱ्या जणी आलेल्या होत्या. पाठीमागच्या ब्लॉगपेक्षा पण यामध्ये खूप साऱ्या जणी आल्या होत्या. आणि हो, काय कायनी कॉम्प्लिमेंट पण दिली की छान झाला होता पाठीमागचा ब्लॉग. तर तुम्ही जो बघितला नसेल तो पाठीमागचा सुद्धा खेळाचा ब्लॉग, तर तुम्ही नक्की बघा, तो माझ्या चॅनलवरती आहे आणि हवं तर मी कमेंट सेक्शनमध्ये त्याला पिनसुद्धा करते, तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर असं छान पद्धतीने कोण कोण थांबत, कोण मध्ये फेर धरत होतं आणि त्याच्यातून थोडासा पॉज घेऊन परत एकदा खेळ सुरू झाले. हा काहीतरी मला आठवत नाही आहे ना, पण तो काहीतरी खेळ होता. त्याच्यानंतर हा वाला एक खेळ झाला. I think याला पण काहीतरी घोडा असं काहीतरीच म्हणतात, म्हणजे असं काहीतरी नाव आहे ह्या खेळाला. तर त्याच्यानंतर परत एकदा फुगडीचा कार्यक्रम.
चला आता करा लवकर, करा करा.
आता तुम्ही ऐका काय म्हणतात तर.
खूप हळू असा आवाज होता त्यांचा. तुम्हाला ऐकायला आलं की नाही I don't know, <laughs> पण मस्त बोलल्या जे काही बोलल्या ते. आणि त्याच्यानंतर हळूहळू फुगडीचे कार्यक्रम सुरू झाले आणि बऱ्याच जणांनी फुगड्या घातल्या आणि मला माझ्या लहानपणीची मैत्रीण भेटली, तर तिच्यासोबत पण एक फुगडी तो बनती है. तर आम्ही फुगडी घातली आणि मी काहीतरी बडबडलो. <laughs> म्हणजे आभाळातनं पडल्या मघा ग मघा ग, आमची फुगडी बघा ग बघा ग. आणि अजून काहीतरी होतं ते. आम्ही थोडे खेळ खेळल्यानंतर परत एकदा आम्ही सुरू केला आमचा झिम्म्याचा कार्यक्रम. परत एकदा गाणी म्हणू लागलो. आतमध्ये एक सर्कल केला, बाहेर एक सर्कल होता. मस्त वाटत होतं, एकदम फास्ट फास्ट खेळायचं चाललं होतं आतमध्ये तर. आणि एक ताल बसला होता तो आमचा, खूप मस्त वाटत होतं, छान होतं खेळण. कारण आता हा लास्टचा दिवस होता खेळ खेळण्याचा, कारण याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गणेशाचं गौरीचं विसर्जन होणार होतं. तर खूप वेळापर्यंत खेळलो आम्ही. आणि त्याच्यानंतर परत 12 वाजल्यानंतर परत आणि गौरीची काळ उघडणी हा एक प्रकार असतो, तो करायचा होता. आता तो का करतात का नाही करतायत किंवा कशासाठीच आहे ते पुढे ब्लॉगमध्ये सांगितलेच आहे.
हे मी पुढे सांगितलं.
तरी हा ब्लॉग तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. हा थोडासा मोठा ब्लॉग झाला आहे, पण काही हरकत नाही, कारण खूप सारे खेळ झाले आणि खूप छान अशी दंगामस्तीसुद्धा आम्ही केली आहे त्या ब्लॉगमध्ये. त्यामुळं असं कोणता पार्ट घ्यावा आणि कोणता पार्ट स्किप करावा हे कळत नव्हतं. त्यामुळे मी ऑलमोस्ट सगळेच जे क्लिप्स केला होता त्या सगळ्याच ॲड केल्या, सगळेच व्हिडिओ मी यामध्ये ब्लॉगमध्ये मी ॲड केलेत. आणि हसत खेळत छान चाललं होतं आणि हा लास्टचा दिवस होता, त्याच्यामुळं एक खेळण्याची उत्सुकता जास्तच वाढली होती, कारण याच्यानंतर आता परत एका वर्षानंतरच हे खेळ खेळायला मिळणार. त्याच्यामुळं जेवढं काही खेळता येईल, जेवढा वेळ थांबता येईल तेवढे सगळ्याजणी थांबल्या होत्या. आणि असं छान अशी गाणी चालली होती, वेगवेगळे खेळ चालले होते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती थकवा अजिबात जाणवत होता. सगळे एक्सायटेड होते, सगळे हसत होते. हे छान अशी गोष्ट होती. खेळ खेळल्यानंतर गौरीचे कान उघडण्याचा कार्यक्रम करणार होतो. तर आम्ही पहिल्यांदा वहिनीच्या घरी गेलो आणि तिथे आम्ही गौरीचे कान उघडणीचा कार्यक्रम केला आणि छान झाला तोही कार्यक्रम. त्याच्यानंतर परत एका दुसऱ्या घरी गेलो आणि तिथे सुद्धा ते गौरीचे कान उघडणीचा कार्यक्रम पार पाडला. आणि परत अजून एका घरी गेलो आणि तिथे सुद्धा गौरीचा जे कान उघडणीचा कार्यक्रम होता तो पार पाडला. असे 2-4 घरं आम्ही केली आणि
आम्ही आलो आहोत काकूंच्या घरी आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ज्यांच्यानी खेळ खेळत होते ते सगळे इथे प्रेझेंट आहेत.
कोण काकू त्यांचे नाव सांग ना.
हे छान असं काकूंच्या घरी डेकोरेशन झालं आहे Gauri गणपतीचं.
शिंगे काकू सांग नागडे.
तर आमच्या शिंगे काकूंच्या घरी आलोय, नाहीतर म्हणाल की कोणत्या काकूंच्या घरी. तर काकू, तर आता होणार आहे गौरीचे कान उघडण्याचा कार्यक्रम. काकू, काय करणार आहोत आपण आता?
गौरीचे कान उघडणार आहोत.
काय करणार आहोत काकू?
गौरीचे कान उघडणार आहोत.
आणि का उघडतात कान गौरीचे?
ते गौर आता जाणार ना सासरी, मग तिच्या कानात सांगायचं असतंय काय काय मला सांग परत म्हणून.
हा, अच्छा, तर माहेरच्या काही गोष्टी, काही निरोप सांगायचे असतात गौरीला.
गोष्टी सांगत असते त्यामुळे. हा,
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. आणि कुणाला काही माहित आहे गौरीचे कान का उघडतात?
निघू दे, काय नाही
माहित आहे का? सगळी सिरियस झाले, जसं की टीचर्स कोणतरी प्रश्न विचारते असं सिरियस झाले. अरे हसा.
अरे हसा, अरे हसा.
गौरीचे कान कसे उघडणार?
आता आम्ही गाणी म्हणणार पाच आणि उघडणार.
हा, अच्छा, गौरीची जी आपण गाणी म्हणतो ती गाणी म्हणणार.
गौरीची गाणी म्हणतो ती म्हणणार.
अच्छा वहिनी, काय करणार तुम्ही हे?
हे आता आम्ही गाणी म्हणणार आहे आणि ह्याच्यावरती परत असं आणि रवी वगैरे घ्यायचं
ए ही घ्यायचं असतं ही ए ए
हा,
आणि ते ओढलं जाते ह्याच्यावरती, जेणेकरून ह्या असा आवाज काढला जातोय आणि ह्याच्या तालावरती गाणं म्हटलं जातं.
अच्छा, ओके.
गाणं म्हण.
तर चला आपण सुरू करू गाण्याचा कार्यक्रम. चला वहिनी, म्हणा गाणी.
तू गाणं म्हण.
आली आली गौराईचं तुती,
आले गौराईचं ज्योती,
आली आली गौराईचं ज्योती,
आले गौराईचं ज्योती,
आंब्याच्या पाणी उतरली होती,
आंब्याच्या पाणी उतरली होती,
तर गौरीचे कान उघडण्याचा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पाडतात याची माहिती मेढे काकूंनी आणि
आंब्याच्या पाणी आंब्याच्या पाणी वरून टपाटा,
आंब्याच्या पाणी
शिंगे काकूंनी सांगितलं.
आली वरून टपाटा,
आणि तसंच आम्ही इथे गौरीचे कान उघडण्याचा कार्यक्रम आम्ही पार पाडला.
आली आली गौराई साखर वाटा,
आले गौराई साखर वाटा,
आणि जेव्हा हे वालं सगळं गाणी म्हणून होतात त्याच्यानंतर मग ते काहीतरी ते जे वाजवतो आपण त्या दोन गोष्टी ज्या असतात, जसं की आता वहिनींनी
आली आली गौराई साखर वाटा.
ते लावून कसं उघडायचं असतंय.
लाटणं आणि रवी घेतली होती, मग त्यांनाच कान काहीतरी गौरीचे कान फुकायचे असतात.
हा असं.
हां राईट, फुकायचे असतात आणि तिला तिची गळाभेट घ्यायची असते. मग पहिल्यांदा वहिनींनी ते दोन्ही गंगा गौरीला हे केलं, कान फुकले आणि त्याच्यानंतर त्यांची गळाभेट घेतली.
भेटायचं, मुक्का घ्यायचं त्यांचं, पप्प्या घ्यायच्या.
<laughs> तिथे काकूंची मज्जा चालली होती की अगं गळाभेट घे आणि त्याची पप्पीसुद्धा घे. <laughs> तर असंच काहीतरी मज्जा चालू होती त्यांची आणि छान असं वातावरण होतं, हसत खेळत होतं, छान छान वाटत होतं. आणि एवढ्या रात्री आणि जवळपास आम्हाला तेव्हा 1-1:30 वाजला होता तिथेच, कारण सगळ्यांच्या घरी करून नंतर मग आम्ही शिंगे काकूंच्या घरी आलो होतो.
लाडत पुढे पडते.
तरी सगळ्या सगळ्या महिला ज्या होत्या त्या थांबल्या होत्या. प्रत्येकीच्या घरी जाऊन प्रत्येकीच्या घरातल्या गंगा गौरीचे कान उघडणीचा कार्यक्रम करत होत्या.
अशा पद्धतीने गौरीचे कान उघडण्याचा कार्यक्रम शिंगे काकूंच्या घरातला पार पडला आहे.
भरली आता भरल्या.
आता छान छान प्रसाद आम्ही खाणार. तो मी घरी जाणार आहे, तर हा ब्लॉगचा एंड इथंच मी करणार आहे. तरी पण तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लाईक करा,
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा.
आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नीट राहा, हसत राहा. हो, स्वतःची काळजी घ्यायला अजिबात विसरू नका. बाय.
ओके.